नमस्कार. निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमातील अठराव्या दिवसात आपले स्वागत. दुसरा उकार असलेली अक्षरे व दोन अक्षरी शब्द आपण पाहणार आहोत. दुसरा उकार असलेले दोन अक्षरी शब्द: काजू, जादू, पूल, धूळ, नातू, राजू, हळू, सूप, चाकू, खूप, मूळ, शूर, जून. सासू, गूढ, गूळ. वाचा आणि लिहा. दूध आणा, तूप आणा, लाडू खा, राजू दूध पी, वाळू आणा, चूल विझवा, काकू आली, दूध गरम करा. चित्र पहा व नावे लिहा. गूळ, काजू, झाडू, फूल. गोलातील अक्षर जोडून शब्द तयार करा. गोलातील सू या अक्ष अक्षराला उरलेली तिन्ही अक्षरे जोडायची आहेत. दिलेल्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करायचा आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकातील दुसरा उकार असले वीस शब्द शोधून लिहा. Thank you.